नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात खंडाळा पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या दीक्षांत संचलन सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart. Police प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे नुकताच 37वा दीक्षांत संचलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे नवप्रविष्ट महिला पोलीस चालक शिपाई सत्र क्रमांक 37 यांचे दीक्षांत संचलन पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे नुकतेच पार पडले. यावेळी मोटार परिवहन विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे चे उपमहानिरीक्षक अतुल पाटील उपस्थित होते. सदर दीक्षांत संचलन कार्यक्रमाकरता पोलीस प्रशिक्षित केंद्र खंडाळाचे प्राचार्य मकानदार, उपप्राचार्य लोखंडे तसेच डहाके, API Bansi Kamble व सर्व अधिकारी, अंमलदार तसेच INS Shivaji येथील वरिष्ठ अधिकारी सुनील कुमार तसेच प्रसिद्ध उद्योजक नंदकुमार वाळंज, कैवल्यधाम येथील अधिकारी व प्रशिक्षणार्थी यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.